जेव्हा आपली मुलं चाइल्डहूडमधून टीनेजमध्ये किंवा अडल्टहूडमध्ये प्रवेश करत असतात तेव्हा ती आपल्याशी खूप कमी बोलतात किंवा ती फार गप्प गप्प असतात, त्यांना लोकांमध्ये मिसळायला आवडत नाही किंवा कंटाळा येतो. अशी लक्षणं आपल्याला आपल्या मुलांमध्ये जाणवू लागतात. मुलांच्या या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये सुद्धा त्यांच्यातला आणि आपल्यातला कनेक्ट किंवा आपल्यातला संवाद कमी होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ अशा सर्व पालकांसाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मुलांची ही फेज कशी हाताळायची जेणेकरून त्यांना याचं बर्डनही होणार नाही किंवा बंधनही वाटणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी मंगल जोशी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या या Mangalsanskar परिवारामध्ये मनापासून स्वागत करते. या फेजमध्ये मुलांमध्ये मानसिक आणि शारीरिक दोन्ही बदल होत असतात. फरक इतकाच आहे की शारीरिक बदल हे लक्षात येतात किंवा जाणवू शकतात, पण मानसिक बदल हे आपल्याला सुद्धा जाणून घ्यावे लागतात आणि ते मुलांना जाणून द्यावे लागतात. आणि त्यामुळे या विशिष्ट कालावधीमध्ये ॲज अ पॅरेंट आपण त्यांच्याबरोबर असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे कुठचीही गोष्ट आपल्याबरोबर शेअर करताना किंवा आपल्याशी बोलताना त्यांना ऑकवर्ड वाटता कामा नये. वेळोवेळी होणारे हे बदल त्यांना सांगितले पाहिजे. आणि त्यासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आधी आपल्या मुलांचे मित्र बना, त्यांना थोडा वेळ द्यायला शिका, त्यांच्याशी भरपूर बोला, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करा. कधीतरी त्यांच्या आवडीचे TV shows किंवा मूव्हीज त्यांच्या वयाचे होऊन त्यांच्याबरोबर एन्जॉय करा. मुलांशी संवाद साधण्यासाठी त्यांना घेऊन वॉकला जा, त्यांच्याबरोबर एकत्र जेवायला बसा, जेवताना दिवसभरात काय काय घडलं याविषयी त्यांच्याबरोबर चर्चा करा. मुलांना विचारा, आज दिवसभरात अशी कुठली गोष्ट घडली की ज्यामुळे तुला खूप बरं वाटलं किंवा तुला खूप आनंद झाला. अशा वेळी मुलं ती हॅपी मुमेंट रिक्रिएट करतात आणि ती जशीच्या तशी तुमच्याबरोबर शेअर करतात. यातून त्यांना आपला आनंद इतरांबरोबर वाटण्याची सवय लागते. त्यांना विचारा की आज दिवसभरात तू कुणाची मदत घेतलीस का की ज्यामुळे तुला कृतज्ञ वाटलं, कृतज्ञतेची भावना तुझ्या मनात आली. यामुळे त्यांच्यात ग्रॅटिट्यूडची भावना निर्माण होते. आज दिवसभरात काही नवीन शिकलास का या प्रश्नाचं उत्तर देताना ते विचार करायला लागतात की आपण प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी नवीन शिकू शकतो. घडलेल्या घटनांमधून काहीतरी पॉझिटिव्ह शिकवण घेऊन मूव्ह ऑन करायला मुलं शिकतात. या गोष्टींमुळे होतं काय तर आपण मुलांच्या ब्रेनला ट्रेन करत असतो ग्रोथसाठी, डेव्हलपमेंटसाठी, त्यांची थॉट प्रोसेस पॉझिटिव्ह करण्यासाठी. आणि आपण यातून त्यांना जाणीव करून देतो की as a parent we are always there for you.
तू आमच्याबरोबर कधीही काहीही शेअर करू शकतोस. मुलांकडून काही चूक झाली तर त्यांच्यावर नुसता आरडाओरडा करण्यापेक्षा हे असं का झालं, हे टाळता आलं असतं का, आता ही चूक पुन्हा भविष्यात घडू नये म्हणून यातून काय धडा घेऊन पुढे गेलं पाहिजे, हे त्यांच्याशी बोला, हे त्यांना समजावून द्या. मुलांना हे फील होऊ दे की मी माझ्या आई वडिलांसाठी स्पेशल आहे आणि मी त्यांच्याकडे काहीही शेअर करू शकतो. त्यासाठी बाबांना अरे बाबा किंवा नावाने हाक मारायची गरज नसते. अहो बाबा सुद्धा मुलांचा चांगला मित्र बनूच शकतो. आपल्या मुलांना समजून घेताना आपली संस्कृती सुद्धा त्यांच्या हातात सुपूर्द करणं ही आपली जबाबदारी आहे. आपण जर या पद्धतीने मुलांशी बिहेव केलं, त्यांना बोलतं ठेवलं, तर आपली मुलं जास्तीत जास्त गोष्टी आपल्याशी शेअर करतील, बाहेर या गोष्टी डिस्कस करणार नाही. आणि त्यामुळे चुकीच्या गोष्टी, चुकीचे विचार आणि चुकीच्या संगतीच्या आहारी आपली मुलं जाणार नाही. आज इथेच थांबूया. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटपर्यंत जरूर माझ्यापर्यंत पोहोचवा. तुमचा अभिप्राय वाचायला मला नक्कीच आवडेल. आज इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी करू नका, काळजी घ्या आणि सतत हसत राहा. नमस्कार.